मला सांगा, सुख म्हणजे नक्की काय असतं? काय पुण्य असलं की ते घर बसल्या मिळतं? मित्रांनो, आज World Happiness Day म्हणजे हे सुख, आनंद किंवा हॅपीनेस हा कशामध्ये असतो हा प्रश्न सगळ्यांनाच पडलेला असतो. आम्हाला आनंदमळ्यामध्ये हे नैसर्गिक जीवन जगताना ह्यातली काही उत्तरं सापडली आहेत. बघायचं आहे सुख कशामध्ये असतं ते. सकाळी या पक्ष्यांच्या किलबिलाटाने आपल्याला जाग येणं म्हणजे सुख. शेताच्या वाटेवर जाताना तुती, करवंद ह्या सुंदर रानमेव्याचा आस्वाद घेत जाणं म्हणजे सुख. शेतातल्या विहिरीचं हे सुंदर नितळ पाणी प्यायला मिळणं म्हणजे सुख. आपल्या धबधब्याच्या पाण्यांमध्ये या सुंदर माशांच्या जलक्रीडा बघणं म्हणजे सुख. ह्या उन्हाळ्यामध्ये सुंदर ह्या लिंबांनी लगडलेल्या झाडाची ताजी ताजी लिंब काढून त्याचं सरबत करणं म्हणजे सुख. आपल्याला आपल्याच परसबागेतली ताजी आणि नैसर्गिक सुंदर अशी भाजी खायला मिळणं म्हणजे सुख. आपल्या देवपूजा लागणारी रंगीबेरंगी सुवासिक फुलं आपल्या बागेतून मिळणं म्हणजे सुख. शेतातून जाताना शेताच्या वाटेवरती ह्या सोनचाफ्याचा मंद सुवास दरवळणं म्हणजे सुख. शेतातून जाता जाता झुडपात सुंदर स्ट्रॉबेरी सापडणं आणि तिचा लगेच तोंडात टाकून आस्वाद घेणं म्हणजे सुख. शेतात चरणाऱ्या या गायींच्या या घुंगरांचा आवाज ऐकणं म्हणजे सुख. मित्रांनो, या छोट्या छोट्या गोष्टींमध्येच आपलं सगळं हे सुख असतं आणि आपल्या या सुखाची आपल्या मनाला आपल्याला नेहमी आठवण करून द्यायला लागते. म्हणूनच आजच्या या हॅपीनेस डेच्या दिवशी आम्ही आनंदमळ्यामध्ये या हॅपीनेस बोर्डचं उद्घाटन केलं आहे. सांग बरं सुशोध, काय लिहिलं आहे यावरती?
घंटा वाजवा, आनंदमळा गाजवा. Ring the bell, share your wow moment.
बरोबर, शेअर your wow moments म्हणजे ज्या मुमेंटमध्ये आपल्याला असं वाटेल, ज्या क्षणात आपल्याला असं वाटेल की वाह किती मज्जा आली, त्यावेळी ही घंटा वाजवायची आणि आपली वाव मुमेंट सगळ्यांना सांगायची आणि आपल्याला जो आनंद झाला आहे तो सगळ्यांना द्यायचा. हाच आनंद तुम्हालाही अनुभवायला आवडेल ना? या तर मग आनंदमळ्याला.